अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या आयुष्यात आपल्या प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं, म्हणजे ह्या जगात प्रत्येक लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना हल्ली वाटत असतं की मला समाजात मान पाहिजे, मला समाजात प्रतिष्ठा पाहिजे, माझं सन्मान वाढला पाहिजे, असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि त्याचसाठी मी एक आज उपाय सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा, शेवटपर्यंत बघा, कारण एखादा पॉईंट माझ्याकडून चुकून शेवटी सांगितला जातो. त्यामुळं उपाय करत असताना सगळा व्हिडिओ बघून ऐकून करत जा. आणि हे उपाय आहेत ते ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार आहेत, त्यामुळं नक्की उपाय करत जा. आपण ज्या वेळेला व्हिडिओ बघतो त्यावेळी कुणाचाही व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला बघत असाल तर त्याच्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबनं त्याला प्रोत्साहन मिळतं. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे तुमचं काही नुकसान होत नाही, पण जो व्हिडिओ बनवतो त्याला प्रोत्साहन मिळतं. मग माझा असू दे व्हिडिओ, अगर कोणाचा असू दे, आरोग्य विभाग म्हणजे आरोग्याविषयीचा असू दे किंवा एखाद्याचा कोणाचा बातमीचा असेल, कशाचा असेल, कोणाचाही व्हिडिओ असेल तर सबस्क्राईब करा. त्यानंतर <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. आपल्या आयुष्यात आपल्याला समाजामध्ये प्रतिष्ठा मिळावी, मान मिळावा, आपला सन्मान वाढावा, ह्यासाठी मी उपाय सांगणार. काय करायचं बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपण दररोज सूर्योदय होण्यापूर्वी उठलं पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या शरीराला लवकर उठण्याची सवय लावा. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठला तर अतिशय चांगलं. त्यामुळे तुम्ही शक्यतो 5 वाजता उठायची सवय लावा तुमच्या शरीराला. त्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा आपलं आरोग्य जपा. आरोग्य जपा म्हणजे काय, तुम्ही थोड्याशा योगा करा किंवा चालायला जा, <clears throat> त्यामुळं सुद्धा तुमचं शरीरसुद्धा चांगलं राहणार आहे. आणि त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ पुसून तिथे रांगोळी, सडा वगैरे करा आणि आंघोळ करा. आंघोळ केल्यानंतर स्वच्छ धुतलेले कपडे घाला आणि त्यानंतर तुम्ही सूर्याला जल अर्पण करा. दररोज न चुकता तुम्ही लवकर उठून सूर्याला जर जल अर्पण केलं, हे जल अर्पण कधी करायचं तर सूर्य ज्यावेळेला उगवत असताना लाल कलरचा दिसतो त्यावेळेला तुम्ही जल अर्पण करा. हे जल अर्पण करत असताना तुम्ही तांब्याचाच तांब्या वापरा, स्टीलचा तांब्या वापरू नका, तांब्याचा तांब्या वापरा. त्यामध्ये त्या पाण्यामध्ये थोडीसे अखंड तांदूळ, हळद कुंकू आणि लाल फूल घालून तुम्ही कंटिन्यू सूर्याला जर जल अर्पण करायला सुरुवात केली तर बघा तुमचा मान सन्मान प्रतिष्ठा वाढेल. त्याचबरोबर तुम्हाला सरकारी जर तुम्ही नोकरीसाठी ट्राय करत असाल तर ते सुद्धा तुमचं होईल. त्यानंतर बघा, तुमच्या वडिलांचा, आईचा आदर करा. समजा तुमचे आईवडील वयस्कर आहेत, सारखं पूर्वीच्या लोकांना सवय असते किंवा वयस्कर झालेल्या लोकांना सवय असते वारंवार एखादी गोष्ट मुलांना सांगणे किंवा करायला लावणे, त्यामुळं आपण चिडचिड करतो. बिलकुल चिडचिड करू नका. ते आपल्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, जास्त अनुभव त्यांना असतो, त्यांनी केलेल्या गोष्टी असतात, त्यामुळे आपल्याला ते सतत सांगत असतात. त्यांचा मान सन्मान करा, आई वडिलांचा आदर करा. एक उदाहरण सांगते, मोदीजी बघा, मोदीजी नेहमी कुठेही जरी असले तर आईला नेहमी भेटायला जातात, आईचा आदर करतात. तसं तुम्ही आदर करा. त्यानंतर बघा, जे साधू संत असतात, जे गरीब लोक असतात, त्यांना तुम्ही अन्नदान करा. त्यांना घरामध्ये तुम्ही साधू संत किंवा जे ब्राह्मण आहेत त्यांना बोलवून एखादी गुप्त पूजा किंवा ज्या पूजा अर्चा असतात ते करा. बघा, अंबानींचं उदाहरण घ्या. अंबानी कितीतरी लोकांना अन्नदान करतात किंवा लोकांना साधू संतांना बोलवून त्यांचा आदर मान सन्मान करतात. तसं तुम्ही करा. मी म्हणत नाही मोदी इतकं तुम्ही करा, एका दुसरा सुद्धा तुम्ही ब्राह्मण किंवा ब्राह्मण जोडपं बोलवून त्याचा आदर मान सन्मान करू शकता. <clears throat> वर्षातून एकदा तरी ब्राह्मणाचं जोडपं जेवायला वाढा, ब्राह्मणांच्या जोडप्याला म्हणजे फुल आयर करा. तो ब्राह्मण असेल त्याला शर्ट, पॅन्ट, टॉवेल, टोपी, नारळ, पान सुपारी द्या. सौभाग्यवती ती ब्राह्मणाची पत्नी असते, तिला एक छानशी साडी घ्या, ब्लाऊज पीस घ्या, नारळ, तांदूळ अशा ओटी भरा. साडी घेताना कुचकुच करू नका. तुम्ही तुम्हाला साडी घ्यायला गेल्यानंतर 5,000, 4,000, 2,000ची काढता, पण एखाद्याला आयर करायचा म्हटला तर तुम्ही 500 आणि 400ची करता. असं करू नका. तुम्ही ब्राह्मणाला जोडप्याला जर जेवण घातलं, त्यांना अगदी आनंद होईल इतका जर आयर केला तर नक्कीच तुम्हाला त्यांचा आशीर्वादसुद्धा मिळतो. त्यानंतर बघा, मुलांना आपल्या प्रत्येक मुलाला लहानपणापासून हनुमान चालीसा वाचायची सवय लावा. ज्या घरामध्ये हनुमान चालीसा वाचली जाते, ऐकली जाते, त्या घरामध्ये कधीच कुठलं संकट येत नाही, अडचणी येत नाहीत आणि नेहमी तुमच्या घरामध्ये तुमच्या घराला मान सन्मान प्रतिष्ठा, मुलं यशस्वी होतात. मुलांना एक कवच निर्माण झालेलं असतं, सुरक्षा कवच. त्यामुळं नक्की हनुमान चालीसा सुद्धा मुलांकडून दररोज वाचून घ्या. लहानपणापासूनच मुलांना सवय लावा की हनुमान चालीसा वाचायची. मी आमच्या घरामध्ये सांगते, माझी मुलगी आणि मी दररोज हनुमान चालीसा, आम्हाला मी माझं स्वतःचं सांगते, मला वेळ मिळेल तेव्हा हनुमान चालीसा वाचते, पण माझी मुलगी दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर पहिल्यांदा हनुमान चालीसा आणि <clears throat> गुरुचरित्रातला एक मंत्र आहे तो म्हणते आणि त्यानंतर ती सगळ्या गोष्टींना सुरुवात करते. तुम्ही सुद्धा तुमच्या घरात प्रत्येकानं हनुमान चालीसा वाचायला सुरू करा. बघा तुमच्या घरामध्ये कुठल्याही नकारात्मकता राहणार नाहीत, तुमच्या घरामध्ये दोष राहणार नाहीत, एवढी पॉवर त्यामध्ये असते. त्यामुळे नक्की तुम्ही मुलांना म्हणा, तुम्हाला स्वतःला सवय लावून घ्या. या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला मान सन्मान प्रतिष्ठा मिळेल. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, लॉंग व्हिडिओचं पण आहे आणि शॉर्ट व्हिडिओचं पण आहे. तिच्यासुद्धा व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तिचं लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बऱ्याच जण माझे व्हिडिओ बघतात, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करतात, पण माझ्या मुलीच्या व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही. तो प्लीज माझ्या मुलीच्या सुद्धा व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांचं जी जनता, जे प्रेक्षक, जे लेडीज, दादा, दीदी, ताई, काका, जे कोणी व्हिडिओ बघतात त्यांनी प्रत्येकाने कोणाच्याही व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, एवढं मी सगळ्यांना विनंती करते. श्री स्वामी समर्थ.